मित्रांनो, मला माझे सबस्क्रायबर फोन करतात किंवा मेसेज करतात आणि मला विचारतात की दादा मलाही ध्यान करायचं आहे, मलाही स्वामी सेवा करायची आहे किंवा मला कुठलं तरी काम करायचंय पण ते होतच नाहीये, काय करू मला काही समजत नाही, कसं करू, काय करू. आणि तुम्हाला सांगू का, खरं सांगतो, माझ्याबरोबर ही गोष्ट घडलेली आहे. म्हणजे मलाही मला जेव्हा मला जेव्हा सुरुवात करायची होती ना तेव्हा मलाही ते व्हायचं नाही. असं म्हणजे हा लोकांचा तुमचा दोष नाहीये, हे सगळ्यांबरोबर होतं, माझ्याबरोबर झालं. मलाही ते जे कठीण झालं होतं की हे मला करायचं तर आहे पण ते होत नाहीये. त्यात मला असं असे प्रश्न जेव्हा पडले होते तेव्हा मी जे जेव्हा सगळे वाचत होतो किंवा सगळा अभ्यास करत होतो तेव्हा मला एक छान माझ्या वाचण्यात आलं की जापानचे जे समुराई योद्धे आहेत ना, ज्याला निंजा म्हणतो आपण, त्यांची एक लोटस पद्धत आहे, ती मी वाचली, मला ती खूप आवडली. म्हणजे त्यांनी जे त्या ज्या पद्धतीने, कारण निंजा जे योद्धे होते जापानचे अतिशय चिकट, अतिशय धाडसी, पराक्रमी आणि खूप ते योद्धे जे योद्धे जे आहेत ते खूप म्हणजे खूप अतिशय म्हणजे त्याला म्हणतात की त्यांचे जे टेक्निक्स वगैरे जे आहेत ते इतके प्रबल आणि इतके शिस्त शिस्तबद्ध मानले जातात, अजूनही मानले जातात, अजूनही आहेत ते, पण पूर्वीच्या काळापासून हे निंजा योद्धे किंवा समुराई जे होते हे यांची एक लोटस पद्धत होती. ती जेव्हा वाचली तेव्हा मग मला ह्या चक्रव्यूहातनं पडणं जरा सोपं झालं. तीच पद्धत आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मित्रांनो नमस्कार, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की तुमचं कुठलंही ध्येय असू दे, म्हणजे ते ध्येय तुमचं आध्यात्मिक असू दे नाही तर तुमचं व्यावहारिक ध्येय असू दे, त्या ध्येयामध्ये किंवा त्या ध्येयाच्या पर्यंत पोहोचण्या पोहोचण्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण किंवा सगळ्यात अवघड गोष्ट कुठली माहिती का तुम्हाला? तर ती गोष्ट आहे सुरुवात. कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही सगळ्यात अवघड असते. आणि ह्या सुरुवाती जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीची सुरुवात किंवा एखाद्या गोष्ट करायची ठरवताना आणि त्या गोष्टीची सुरुवात, तिची वेळ अवस्था किंवा सुरुवातीच्या वेळ वेळेवर जेव्हा तुम्ही विजय मिळवताना तेव्हा समजा की तुम्ही तुमचं जे ध्येय आहे ते पन्नास टक्के प्राप्त केलेलं असतं. म्हणजे हे जे समुराई युद्ध होते ना, यांचं एक टेक्निक आहे, म्हणजे त्याला लोटस टेक्निक, म्हणजे कमळ, लोटस म्हणजे काय कमळ. तर त्यांनी ती विकसित केली, म्हणजे ती विकसित अशी केली की त्यांचं असं म्हणायचं की म्हणजे की कमळ जसं उगतं ना चिखलामध्ये, दलदलीमध्ये, तर ते असं एकदम उगवत नाही, तर ते पहिले दलदलीतून त्याची कळी बाहेर येते, मग हळूहळू हळूहळू ते उमलत जातं आणि मग पाकळ्यावरती येतात आणि मग ते कमळ जे आहे ना ते मोठं छान फुलतं. तर ही त्यांची टेक्निक आहे, म्हणजे ही त्यांनी ती टेक्निक जी आहे ती त्यांनी ती विकसित केली.
तर ते बघूया आपण काय आहे ते. तर कसं आहे, तुमच्याबरोबर असं झालं असेल कधी, म्हणजे ज्या प्रत्येकाबरोबर झालं असेल की आज मी ध्यानाला बसणार आहे किंवा मी आज नामजप करणार आहे सकाळी आणि मी सकाळी आज पाचला उठणार आहे किंवा मी सहाला, तुमची जी काय वेळ असेल त्याला उठणार आहे. तुम्ही मस्तपैकी बेडवरती छान चादर पांघरून झोपलेले असता आणि तुम्ही अलाराम लावता पाचचा, पाच वाजता अलाराम वाजतो. अलाराम वाजला की तुम्ही उठता, मग तुमच्या मनातून एक आवाज येतो की यार पाच मिनिटं झोपूया रे, जाऊ दे जरा छान उबदार अंथरूण आहे, पाच मिनिटं झोपूया अजून पाच मिनिटांनी. मग तुम्ही काय करता, तो अलाराम स्नूज करता, म्हणजे दहा मिनिटांनी वाजेल बा, पाच दहा मिनिटांनी वाजेल परत स्नूज स्नूज करता आणि मग परत उठता. म्हणजे ते म्हणजे उठणं ते मग ते काय होतं, तो alarm snooze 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 होत जातो. कारण काय तुमचं काय हे असतं की मला आता वीस पंचवीस मिनिटं ध्यानाला बसायचंय आणि मला एक तीस पस्तीस मिनिटं जप करायचं आहे आणि मग मला त्यासाठी उठायचं. मग ठीक आहे रे, जाऊ दे, उद्यापासून सुरुवात करू, जाऊ दे, मग आज नाही गेलं तर काय होतंय, असे प्रश्न आपल्या मनातून येत जातात. आणि मग काय होतं, ते ते जे क्रिया आहे ती आपल्यावरती हवी होते आणि मग आपण मस्तपैकी झोपून राहतो अंथरुणात आणि उठतच नाही. मी एक नॉर्मल उदाहरण दिलं तुम्हाला, म्हणजे नॉर्मल उदाहरण असं आहे की त्याला त्याला तुम्हाला म्हणजे हे हे अतिशय सहज क्रिया आहे. म्हणजे हे काय तुम्ही याच्या अशी क्रिया तुमच्या घरात मनातून घडते म्हणजे तुम्ही काही चुकीचे आहात किंवा वाईट अशातला भाग नाही, पण पद्धती आहे की तुम्हाला ह्या क्रियेवरती पहिल्यांदा विजय मिळवायचा आहे. म्हणजे ज्या ज्या तुम्ही जर महान लोकांचे जर का तुम्ही चारित्र्य वाचले ना किंवा महान लोकांकडे जर बघितलं ना तर तुम्हाला हे समजेल की ही लोक जी आहेत ना ही ह्या ह्या गोष्टीवरती यांनी विजय मिळवला होता. म्हणजे अगदी मी खूप साधं उदाहरण देतो, म्हणजे मी स्वतःला हे उदाहरण मी खूप वेळा हे केलंय की मी लोकांना सांगतो की विनोद कांबळी आणि सचिन तेंडुलकर दोन एकाच वेळी करिअर सुरुवात करणारे खेळाडू आणि त्या दोघांनी इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये यायच्या आधी शालेय क्रिकेट क्रिकेटमध्ये इतिहास रचले होते, एवढे विक्रम केलेले आहेत दोघांनी मिळून. आणि स्किल दोघांचेही सारखे, एकाच शिक्षकांनी शिकवलं त्यांना, एकाच कोचने शिकवलं आणि सगळं ते एकच होतं. म्हणजे त्यांचे टेक्निक्स आणि हे दोघं जण एकत्र आले की म्हणायचे की बाबा ही भिंत आहे, हे ओलांडणं शक्य नाही. इव्हन किंबहुना मी तर असं म्हणेल की जी टेक्निक होती ना ती अवघड विनोद कांबळीची खूप जास्त अवघड होती. एक तर तो लेफ्टी होता आणि तो चिकट होता, म्हणजे तो भयानक चिकट होता तो. पण मग तेंडुलकर आणि कांबळी या दोघांमधला सगळ्यात मोठा फरक काय माहिती का तुम्हाला, की सचिन तेंडुलकरने तो अलाराम स्नूज केला नाही आणि तो उठला, आणि विनोद कांबळीने तो अलाराम स्नूज केला आणि तो झोपला. बस, एवढा साधा फरक आहे त्या दोघांमध्ये, दुसरं काहीही नाहीये.
जर का जे कांबळीकडे होतं ते जर का त्यांनी तो अलार्म सुरू न करता उठून जर का डेव्हलप केलं असतं तर तोही खूप महान क्रिकेटर झाला असता. पण फसवणं जे आहे ना, निंजा किंवा समुराई <clears throat> हेच सांगायचे, म्हणजे त्यांचं म्हणणं हेच होतं की आपल्याला आहे ना आपल्या मनाला फसवता आलं पाहिजे. मग ते फसवायचं कसं, तर तुमचं जे ध्येय आहे ना त्याला इतकं छोटं करून टाकायचं. म्हणजे म्हणजे काय होतं माहिती का, आपला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे की आपण आहे ना अशा ठिकाणी येऊन स्वतःला सुधरवायचं ठरवतो की ते इतकं अवघड झालेलं असतं ध्येय की आता मग आपण पूर्ण जेव्हा म्हणजे आपल्याला मग काय होतं, आपण कुठेतरी कर्जात अडकलेलो असतो, मग आपल्याला एक करोड रुपये पाहिजे झाल्या मिळाल्याशिवाय आपल्याला ते कर्ज संपणार नसतं, किंवा मग आपण इतकं खाली पडलेलं असतो की आपल्याला त्या एका ठराविक लेवलपर्यंत जाण्या जाण्याशिवाय पर्यायच नसतो. मग आपलं ध्येय काय होतं की ते मोठं, म्हणजे आपल्याला एक करोड पाहिजे असतं, आणि मग किंवा आपल्याला ते त्या ती जी परिस्थिती असते त्याला इतकं उंच आपण बघत असतो की आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं असतं, मग त्याच्या खाली आपल्याला काही बघायचंच नसतं. म्हणजे मला तर तुम्हाला सांगू का, म्हणजे मला पण खूप लोक म्हणतात की माझ्या माझ्या व्हिडिओजला व्ह्यूज येत नाही फारसे, आणि बाकीचे युट्यूबर्स म्हणतात की त्यांचे ते काहीतरी ते टेक्निक सांगतात की बाबा एक तुम्ही हे करा एक हजार टक्के रिझल्ट मिळेल, आणि ते करा एक हजार टक्के तुम्हाला रिझल्ट मिळेल. मी तर त्यांना असं म्हणतो की अरे तुम्ही एक हजार कशाला लिहिता, एक करोड तरी लिहा ना कमीत कमी. म्हणजे माझं म्हणणं काय आहे की मनातले जर मांडे खायचे असतील ना तर ते कच्चे कशाला खायचे, चांगले मस्तपैकी तेलात तुपाने शिजवायचे छान, त्याला मस्त कडक करायचे, त्याच्यावर छान गूळ काय लोणी बिळी लावायचं आणि मग खायचे ना, कशाला. म्हणजे मला म्हणायचं काय माहितीये का, हे कसं आहे की युद्ध आहे, युद्ध जिंकणार तुम्ही, युद्ध करायचंय तुम्हाला, पण ती तलवार आहे ना तिला धारच नाहीये. बिनधाराची तलवार घ्यायची आणि त्याच्याने युद्ध, मग तुम्हाला शंभर टक्के तुम्ही युद्ध जिंकणार किंवा हजार टक्के तुम्ही युद्ध जिंकणार. त्या तलवारीला धारच नाहीये तर युद्ध कशी जिंकणार. म्हणजे बेसिक प्रोसेस काय आहे, समुराय किंवा ते निंजा काय म्हणायचे की तलवारीला धार लावणं आधी गरजेचं आहे, युद्ध बाकीचं सगळं नंतर आहे. तुमचं जे काही ध्येय असतील, मोठा असेल, जे काय असेल ते आधी तलवारीला धार लावली पाहिजे. तर हे जे लोटस टेक्निक आहे ना, याच्यामध्ये एक साधी गोष्ट आहे की समजा जर का तुम्हाला सकाळी उठायचंय आणि तुम्हाला ध्यान करायचंय, वीस मिनिटं ध्यान करायचंय, किंवा मला एक अकरा माळा जपायच्या आहेत, किंवा मला आज काय म्हणतात त्याला, मला आज एवढं विकायचंय किंवा मला एवढं काम करायचंय की मला त्याच्यातनं दहा हजार रुपये मिळाले पाहिजेत, म्हणजे मला पर्यायच नाही का ना दहा हजार रुपये मिळाल्याशिवाय. मग ते काय होतं माहितीये का, मग ते इतकं मोठं असतं की मग ते आपल्याला ते, कारण काय होतं माहितीये का, आपलं मन आहे ना ह्या मनाला फसवणं फार गरजेचं आहे या क्रियेमध्ये. तुम्हाला सांगतो, जे जे लोक ह्या मनाला फसवायला शिकलेत ना ते लोक यशस्वी झालेत. आणि या मनाला फसवण्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते, आपले ध्येय इतके उंच झाले असतात ना की मग त्याच्यामध्ये अजून प्रॉब्लेम काय होतो की अरे हे छोटं काम मी केलं तर मग लोक काय म्हणतील. लोक पहिले तर सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला जर का तुमच्या एक पर्सेंट जरी तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ना की तुम्हाला काहीतरी मोठं काम करायचं, तर एक सगळ्यात महत्वाची गोष्ट मनातनं काढून म्हणजे सोडून द्या. लोक काय म्हणतील हा ही फालतू गोष्ट मनातनं पहिले काढून टाका. काही कोणाला काय वाटेल ते म्हणू देत. तुम्हाला तुमचं ध्येय म्हणजे थोडक्यात कसं आहे की ही प्रोसेस निंजा हे करायची म्हणजे त्यांचं एक ती टेक्निक कशी होती की it the frog first. म्हणजे त्यांच्यासमोर काय करायचे माहिती का की एक शाही म्हणजे त्यांच्या आपल्याला आवडणारा म्हणजे त्यांना आवडणारा नाश्ता किंवा खाणं हे ठेवलेलं असायचं एका प्लेटमध्ये आणि दुसऱ्या प्लेटमध्ये बेडूक ठेवलेलं असायचं. आणि त्यांच्या ह्याच्यात असं मानणं होतं की ते बेडूक खाणं गरजेचं आहे, कारण का त्याच्यामुळे शरीर जे काही काटक लवचिक ते विशिष्ट प्रकारचे बेडूक ठेवलेलं असायचं. तर प्रत्येक ते निंजाचं कसं आहे की ते बेडूक कसा खायचा, तर त्यांना ही टेक्निक शिकवली होती की तुम्हाला दिवसभर शाही खाणं मिळेल पण सकाळी तुम्हाला तो पहिले बेडूक खायचा आहे. मग त्याच्या वेळेस ते काय करायचे की ते शाही खाणं ठेवायचे आणि शेजारी तो बेडूक ठेवायचे. मग ते काय करायचे, सगळ्यात पहिले आहे ना दिवसभर खायचंय ना आपल्याला चांगलं, सगळ्यात पहिले तो बेडूक खाऊन टाका. ते नाही आवडत ना ते बेडूक, पण तो खाल्ला ना की मग आपल्याला मस्तपैकी छान खायला मिळणार नाही नंतर दिवसभर. मग ते पहिले काय करायचे, तो बेडूक गिळून टाकायचे, पहिले खाऊन टाकायचे आणि मग नंतर दिवसभर त्या शाही खाणं जे असायचं त्याच्या मजा घ्यायची. हे असंच आहे. ही निंजा टेक्निकमध्ये सगळ्यात महत्वाचं काय की तुमचं ध्येय जे आहे त्याला मायक्रो करून टाकायचे, छोट्यातल्या छोट्यापासून सुरुवात करायची. म्हणजे तुम्हाला जर का सकाळी उठून तीस मिनिटं, तीस पस्तीस मिनिटं, चाळीस मिनिटं जे काही तुमचं ध्यान असेल किंवा अकरा जप करा, अकरा माळांचा जप करायचा असेल किंवा ध्यान करायचं असेल, तर पहिली प्रोसेस काय आहे की काही विचार करायचा आहे, सकाळी पहिले उठायचं, आंघोळ करायची आणि मांडी घालून शांत बसायचं. किंवा जर का तुम्हाला सकाळी उठून शंभर पुशअप मारायचे तुमचं जर ध्येय असेल, टार्गेट असेल, तर पहिलं टार्गेट काय असलं पाहिजे की बाबा मी उठून जमिनीवरती झोपून फक्त एक पुशअप मारणार आहे. आणि जेव्हा ती एक पुशअपची प्रोसेस होते ना तेव्हा मग ऑटोमॅटिकली एकचे दोन होतात, दोनचे तीन, ठीक आहे एक मारलाय ना आता दोन मारू, पाच मारू, ते दोन पाच म्हणजे काहीही न करण्यापेक्षा त्या अंथरुणात झोपून राहण्यापेक्षा पाच तर मारले जातील, दहा तर मारले जातील, कुठं तर सुरुवात होईल. आणि ही सुरुवात जी आहे ना ही सगळ्यात अवघड आहे. आणि हे मन जे आपलं आहे ना त्याच्यावरती हे जे नियंत्रण आहे ना हे एकदम साधं सोपी सुरुवात, म्हणजे सुरुवातच इतकी सोपी करून टाकायची की मग पुढे जाणं सहज झालं पाहिजे.
कुठल्याही कामातला मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगितलेले की सहजता हा एक बेसिक प्रिन्सिपल किंवा रूल हे तुम्ही लक्षात ठेवा. ह्या निंजा लोकांनी पण तेच केलं की ते कमळ फुललेलं तुम्हाला बघायचं आहे ना, अरे पण त्याची सुरुवात जी आहे ना ते त्या दलदलीमधनं निघूनच होणार आहे, त्याला कोंब येणार आहे, मग ते फुलणार आहे. तुम्हाला आपल्याला काय माहितीये का, आपल्याला त्या प्रोसेसमधनं जायचंच नाहीये. आपल्याला पाहिजे की झटपट, म्हणजे इकडं म्हणजे तुम्ही काय त्याला आता मी काय मला ते आपल्या इथे प्रॉब्लेमच येतो की आपल्याला झटपट म्हणजे इकडनं टाकलं ना तुम्ही म्हणजे ते, ते याचं आहे की बाहेर निघालं पाहिजे लगेच लगेच, म्हणजे शिजवा ते शिजवायसाठी जे वेळ लागतो वगैरे काय नाही, टाकलं ना इकडनं कोंबडी की तिकडनं खायला मिळाली पाहिजे. आणि हे असं होत नसतं, हा रूलच नाहीये, म्हणजे निसर्गाचा रूल नाही. अहो बाळ जर जन्माला यायचं असेल तर नऊ महिने आधी त्याला पोटामध्ये ग्रोथ करावी लागते, त्याच्या आईच्या पोटामध्ये राहायला लागतं, सगळ्या गोष्टी करायला लागतात, तेव्हा ते जन्माला येतं. किंवा एखादा बीज जर जमिनीत पेरलं तर त्याला अंकुर येऊन त्याला काही वेळ लागतो. ह्या सृष्टीमध्ये पटकन किंवा झटपट किंवा लगेच असं काही होत नाही. जोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीला अंकुरित होण्यासाठी किंवा वाढण्यासाठी जोपासण्यासाठी जी जर वेळ दिली नाही तर ती गोष्ट कधीही कधीही होणार नाही. हा एक हे म्हणजे ही गोष्ट जी आहे ना ही त्या समुराईची की अवघड काम पहिले करायचं, म्हणजे जे आपल्याला नको वाटतं ना ते करायला सुरुवात करायची छोट्या छोट्यापासून. म्हणजे असं नाही ते कधी मोठं होईल हे आपलं आपल्यालाही समजत नाही. की तुम्हाला मी म्हणजे आश्चर्यचकितपणे तुम्ही त्या तुमचं जे ध्येय आहे ना त्याच्यापर्यंत हळूहळू हळूहळू पोहोचत जाल, त्याच्यामध्ये अडचणी येतील, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतील, पण हळूहळू जेव्हा छोट्या छोट्या गोष्टीतनं आपण त्या गोष्टी क्रिया वाढवायला सुरुवात करू ना तेव्हा आपोआप ती क्रिया इतकी मोठी होत जाईल की आपल्याला आपल्याला जे अपेक्षित असेल ना त्याच्यापेक्षाही चांगले आणि खूप छान रिझल्ट किंवा परिणाम मिळतील. तर ही ह्या समुराय यांची होती. म्हणजे त्यांचं म्हणणं काय होतं की मोठ्या युद्धाचा विचारच करू नका, आपला प्रत्येक वार इतका सटीक करा की त्या वारामध्ये म्हणजे आपल्याला प्रत्येक तो जो काही आपल्याला खेळण्यासाठी जो वार लागणार आहे तो छोट्या छोट्या प्रमाणामध्ये एक एक वार सटीक करायचा, म्हणजे आपोआप ते युद्ध जे आहे ना ते मोठं होईल. हे सगळ्यात महत्वाचे. म्हणजे हे जे मी तुम्हाला आज जे व्हिडिओ करतो ना त्याच्या मागचं सगळ्यात महत्वाचं उद्देश काय की तुमचं जे मन आहे ना त्याला आहे ना त्या छोट्या अलाराम पासून सुरुवात लावायला त्याला नियंत्रण नियंत्रित करायची सुरुवात करायची. सोपं आहे. जे आपल्या जे आदर्श आहे ना त्याचा मेळ वास्तवाशी घालायचा, ही प्रोसेस आहे सगळी. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचे काय, परत तेच सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी लक्षात ठेवा, तुम्ही दोघांचाही अभ्यास करा, तुम्हाला समजेल की फरक काय. किंवा मी अगदी तुम्हाला सांगू का, राजकारणासाठी नाही सांगितलं तुम्हाला, पण नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींमधला फरक काय आहे तो हाच आहे की त्यांना त्यां मोदींना त्यांच्या त्यांच्या जे आरामाची जागा आहे ना, म्हणजे त्यांना ते त्या त्याचं कम्फर्ट झोन आहे ना, म्हणजे सहज वाटतं लोकांना की ठीक आहे यार झोपू आपण किंवा ठीक आहे काय हे ना, त्याच्यापर्यंत त्याची लालूचच देऊ शकत नाही कोणी, ती लालूच येतच नाही तिथं, त्यांना काहीच करू शकत नाही. म्हणजे हतबल का होतात लोक तिथं, कारण कुठली लालूच किंवा काय सत्ताच्या काय तुम्ही काय देणार त्यांना, काय होऊच शकत नाही. त्यामुळे त्यांच्यावरती विजय मिळवणं लोकांना अवघड जातं. आणि हीच यशाची सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे कुठल्याही गोष्टीत. म्हणजे माझं मी तर शिकतोय अजून, तुम्हाला सांगू का, मी ह्या सगळ्या गोष्टीत मी अजून मला जे करायचं आहे ना त्याच्यासाठी मी एक छोटं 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 एक एक स्टेप घेतोय. त्याच्यामध्ये मला खूप लोक म्हणतात अरे हे काय नाही रे, तू काय नुसतंच करतोय, नुसतंच बोलतोय किंवा काय नाही, पण मी माझ्याकडनं माझी एक एक स्टेप, एक एक पाऊल, एक एक प्रोसिजर मी अतिशय कटाक्षाने, मलाही रेजिस्टन्स होतो, मलाही अडचणी येतात, पण मी प्रत्येक गोष्टीवरती हळूहळू हळूहळू शांतपणे विचार करून एक एक स्टेपवरती काबीज करत जायचं, एक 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 पायरी चढत जायची. ही ती लोटस मेथड आहे त्या निंजा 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 लोकांची किंवा त्या समुराई लोकांची. युद्धामध्ये प्रवीण होण्याची किंवा युद्धामध्ये तर्प तरपेज होण्या तरबेज होण्यासाठी ही प्रभावी पद्धत आहे. कारण यशस्वी लोकांमध्ये काय असतं माहिती का, शंभर लोक जर एखाद्या विशिष्ट ध्येयापर्यंत आगेकूच करत असतील ना, त्या शंभरांपैकी फक्त दोन लोक यशस्वी होतात. आणि जी दोन लोक यशस्वी होतात ना, ती लोक, त्या लोकांकडे दोन सगळ्यात महत्वाचे गुण असतात. एक असतो स्वतःच्या मनावर, मनाला त्या मुवमेंटला त्या आरामाच्या जागेतून बाहेर काढण्याची कला अवलंबणे, शिकणे, पहिली पहिली गोष्ट म्हणजे शिकणे, आणि दुसरी गोष्ट अवलंबणे, आणि दुसरी महत्वाची गोष्ट असतो संयम ठेवून एक एक पायरी चढणे. हा एकच मूलभूत फरक आहे. कारण ह्या निंजांमध्ये पण हे प्रॉब्लेम व्हायचे की शंभर निंजा, हा मला निंजा व्हायचंय, मला हे करायचंय, मला ते, असं जोशमध्ये यायचे शंभर लोक. पण त्यांनाही त्या शिकू त्यांच्या शिक्षकांना माहिती होतं की ह्यांच्यापैकी फक्त दोनच <laughs> निंजा येणार. मग हे दोन शोधणे हे त्यांचं पण ध्येय होतं की आपल्याला काय, आपल्याला शंभर नको आहेत, आपल्याला दोन मिळाले तरी खूप, पण ती दोन परफेक्ट मिळाले पाहिजे. मग ही दोन निंजा जी हे सगळ्या गोष्टीवरती काम करायचे ते लोक खरे समुराई योद्धा व्हायचे. तर ही त्या समुराई योद्ध्यांची जी लोटस मेथड आहे ती ही होती. तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ करण्यामागचा सगळ्यात महत्वाचा उद्देश काय होता की तुम्हाला ध्यान धारणा किंवा तुम्हाला आध्यात्मिक बाजूनी जरी कराय काम करायचं असेल किंवा कुठल्याही कुठलंही काम तुम्हाला जर करायचं असेल तर ही पहिली पद्धत आहे. तुमच्या जे काही मला प्रश्न विचारतायत लोक त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करण्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. माझा प्रत्येक व्हिडिओ मी हे तुम्हाला प्रत्येक वेळा सांगतो की मला मी ज्या पद्धतीने मला कोणी काहीही म्हटलं की दादा आम्हाला ते सांगा, मी अगदी तुम्हाला सगळ्या गोष्टी पण सांगेल, मी तुम्हाला मी सगळं सांगेल, पण त्याची एक पद्धत आहे, त्या पद्धतीनेच मी जाणार आहे.
त्यामुळे ज्यांना खरोखर काहीतरी इंटरेस्ट असेल किंवा ऐक खरोखर काहीतरी चांगलं ऐकण्याची इच्छा असेल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करून माझ्यावर जोडलेले राहावा हे मी कळकळीने विनंती करतो. कारण ह्याच्यातनं मिळणार तर शंभर टक्के काहीतरी आहे. कारण जे मी केलंय त्याच्यावरती मी रोजच्या रोज स्वतः सुद्धा काम करतोय. म्हणजे तुम्हाला सांगतोय, नुसतंच सांगतोय अशातला भाग नाहीये. मी स्वतःही त्याच्यावरती काम करतोय, मी स्वतःही त्याच्यातनं जातोय, मी स्वतःही त्या अडचणींना सामोरं जातोय रोजच्या रोज. रोजच्या रोज माझे तुमच्यासारखेच प्रॉब्लेम आहेत. असं नाहीये की मला काही नाही, मी सगळं काही परफेक्ट आहे किंवा खूप असं काही नाहीये. त्यामुळे मी काम करतोय, फक्त मी जे काही करतोय त्याच्यातलं मला जे काही रिझल्ट मिळतात ते मी तुमच्या समोर मांडतोय, एवढीच गोष्ट आहे. तर त्यामुळे मित्रांनो माझ्याबरोबर तुम्ही जोडलेले राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लाईक तर नक्की करा, कारण हे विचार हे जे माझं जे आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्ही तुमचं लाईकचं एक बटन जे तुम्ही दाबताय ना ते तुम्हाला ते खूप लोकांच्या आयुष्यात खूप बदल घडवून आणू शकतील आणि माझ्याही आयुष्यात बदल घडतील, कारण मलाही ते जे प्रोत्साहन आहे ते मिळत राहील. आणि दुसरं म्हणजे हाईपचं एक ऑप्शन येतं आता की तुम्हाला व्हिडिओ हाईप करू शकता तुम्ही. तुम्हाला जर आवडत असेल माझं बोलणं किंवा माझं सांगणं तर माझं बटन माझ्या व्हिडिओला हाईप करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, आपला हा परिवार मोठा करा. खूप काही आपल्याला करायचं आहे याच्यातून. आणि हेच स्वामींनी मला सांगितलंय, म्हणजे मला कुठेतरी मला जे काही माझा आतला आवाज येतो की हे तू कर, ते मी करतोय. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला तुम्ही मदत करा, सहकार्य करा, एवढंच बोलतो आणि इथे थांबतो. जय श्री स्वामी समर्थ.